भारताच्या पहिल्या अंडर वॉटर मेट्रोचं आज कोलकात्यात पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीची बैठक. बैठकीला प्रकाश आंबेडकरही राहणार हजर. जागा वाटपाबाबत आज तिढा सुटण्याची शक्यता. महाराष्ट्राच्या भाजप कोर कमिटीची आज दिल्लीत बैठक. लोकसभा उमेदवार आणि जागा वाटपावर होणार चर्चा. ठाण्यात आज नमो युवा रोजगार मेळाव्याचं आयोजन. मेळाव्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही राहणार उपस्थित. अनेक बेरोजगार तरुणांना मिळणार रोजगाराची संधी. नवी मुंबईच्या नेरूळमध्ये आज प्रकाश आंबेडकरांची तोफ धडाडणार. नेरूळच्या सेक्टर बारामध्ये होणार प्रकाश आंबेडकरांची सभा. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानातील विजेत्या शाळांना पारितोषिक देऊन करण्यात येणार सन्मान. जागा वाटपावर चर्चा न करता चारशे प्लस टार्गेट ठेवण्यासाठी कामाला लागा, अमित शहांचं शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांना सूचना. मुंबईत सहापैकी पाच जागा भाजपला तर शिंदे गटाला अगदी एक जागा मिळण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. इंडिया आघाडीचे नेते घराणेशाही मांडणारे अशा शब्दात केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जळगावात जोरदार टीका केलेली आहे. शरद पवारांना सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री बनवायचं आहे तर उद्धव ठाकरेंना आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री बनवायचं आहे. तुम्हाला मुख्यमंत्री कोण बनवणार असा सवाल त्यांनी तरुण मतदारांना उपस्थित केलाय. निजाम देशाला तोडण्याचा प्रयत्न करत होते, ते काम आज कोणता पक्ष करतोय मला बोलण्याची वेळ येऊ देऊ नका. अमित शहांच्या संभाजीनगरमधल्या सभेनंतर खासदार इम्तियाज जलील यांचं प्रत्युत्तर. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.